खरं सांगायचं तर खूप हेक्टिक शेड्यूल आहे, पण तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी मला खूप मजा आहे. चॅलेंज हे होतं की ते कशा पद्धतीने अर्जुन जो आपला लीड आहे तो कोर्टामध्ये हे मांडतो की कशा पद्धतीने तो अं, मधुभाऊंनी न करता साक्षीने त्याचा अं, हे केलं आहे. एक महिना आधी हे प्रेडिक्ट करणं की आपल्या एपिसोडचा एंड तीस तारखेला येणार, याच्यासाठी ना खूप कट टू कट प्लॅनिंग लागतं. खूपदा असं पण होतं की तुमच्या सजेशनवरती आम्ही सगळे डिसिजन घेत पण असतो, तुमचं ऐकत पण आम्ही असतो आणि त्या पद्धतीने पण आम्ही जात असतो. आजपर्यंत मराठी टेलिव्हिजनमध्ये इतकी कन्सिस्टंटली नंबर वन राहिलेली ही कदाचित पहिलीच सिरियल असेल. जेव्हा जेव्हा कधी पण मोठे सिक्वेन्स आले ना, तेव्हा आदल्या दिवशी रात्री माझ्या पोटात गोळा असायचा.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. tharla tar mag या मालिकेत सध्या खूप मोठा ट्विस्ट येतोय आणि या ट्विस्ट मागे जे सगळे मेहनत करतायत आणि जे सगळ्यांकडनं मेहनत करून घेत आहेत असे सचिन सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
एकदम एकदम मस्त आहे आणि अं, खूप मजा येते. म्हणजे खरं सांगायचं तर खूप हेक्टिक शेड्यूल आहे, पण तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी मला खूप मजा येते.
येस, कारण की सगळेच खूप एंटरटेन होतात आणि खरं तर प्रेक्षकांना ही मालिका खूप आवडते. आणि खूप मला ती सगळ्यात पहिले विचारायचं आहे की दोन वर्षापासून सुरू असलेला हा खटला जो आहे तो प्रेक्षकांना एक मनोरंजन पद्धतीने असं दाखवणं हे तुमच्यासाठी कुठेतरी कठीण होतं असं होतं?
डेफिनेटली कठीण कठीण होतं, कारण एक अ, अ- अशी जी एक केस आहे जी मर्डर मिस्ट्री आहे की नक्की ती कोणी केली आहे, बरं ही ऑडियन्सला माहिती आहे की ही कशी आहे. चॅलेंज हे होतं की ते कशा पद्धतीने अर्जुन जो आपला लीड आहे तो कोर्टामध्ये हे मांडतो की किती क्लेवर पद्धतीने तो मांडतो की कशा पद्धतीने तो अ, मधुभाऊंनी न करता साक्षीने त्याचा अ, हे केलं आहे. त्यासाठी आम्हाला आमच्यासाठी खूप मोठे चॅलेंजेस होते. म्हणजे अ, जसजसं अम, अ, जशी क केस अ, आम्ही पुट ऑन केली होती त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करत गेल्या, जेणेकरून अ, त्याच्यातला इंटरेस्ट कायम अ, वाढत राहील. हे तुम्ही बघतच आलात आणि आता ह्या शेवटच्या मु- टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे केस.
हो, पण आता हा निकाल लागतोय आणि आता आम्ही प्रोमोज बघतोय, नऊ दिवस बाकी, दहा दिवस बाकी. सो मला एक सांगा सर, जेव्हा आता हा कोर्टचा सिक्वेन्स आहे हा किती दिवस सध्या सुरू आहे आणि याच्यासाठी सध्या कशी स्पेशल मेहनत सुरू आहे?
स्पेशल मेहनत म्हणजे खरं सांगायचं तर आम्ही म्हणजे चॅनलकडनं त्यांनी सगळ्यांनी एक असं डिसाईड केलं होतं की आपण तीस काही झालं काही झालं तरी तीस तारखेलाच आपण निकाल द्यायचा. सो हे आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग असतं, कारण अ, अ, एक महिना आधी हे प्रेडिक्ट करणं की आपल्या एपिसोडचा एंड तीस तारखेला येणार, याच्यासाठी ना खूप कट टू कट प्लॅनिंग लागतं, कारण ते मिनटा मिनटा आणि सेकंदा सेकंदांवरती असतं. कारण अ, एकदा का केस म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये शूट खूप मोठं होण्याची शक्यता असतात, कधीतरी छोटं होण्याची शक्यता असतात. त्यामुळे आमच्यासाठी हे खूप मोठं चॅलेंज होतं की एक स्पेसिफिक पद्धतीने ते शूट करून ते एक्झॅक्ट त्याच दिवशी आम्हाला तो टेलिकास्ट करायचा आहे.
गॅरंटी आहे की डेफिनेटली तुम्हाला तीस तारखेला या कोर्टचा रिझल्ट बघा, या केसचा रिझल्ट नक्कीच बघायला मिळेल.
येस, नक्कीच. पण सर मला एक सीन सांगा आत्ता सध्या शूट होत असलेला, जो कोण खूप डिफिकल्ट होतो तुमच्यासाठी असा.
ॲक्च्युली काय म्हणजे आता या इंटरनल गोष्टी आहेत आमच्या शूटिंगच्या दरम्यानमधल्या, काही चॅलेंजेस असतात, आर्टिस्टच्या डेट्स असतात, त्याच्यानंतर काही आर्टिस्ट आमच्या इथे आजारी होते, हे सगळं मॅनेज करून आम्हाला फार मोठ्या लेवलला म्हणजे कमीत कमी अठरा ते एकोणीस आर्टिस्ट होते. म्हणजे डिरेक्टर म्हणून मला ना खूप मोठं चॅलेंज होतं. त्यात आमची जुई जी आपली मेन लीड आहे sayali, ती ब टायफॉईडच्या आजाराने ॲडमिट होती. म्हणजे खरंच तिचे हॅट्स ऑफ आहे. ती सलाईन घ्यायची, एक तीन चार तासाचा ती वेळ द्यायची आणि मग ती कोर्टातल्या सिक्वेन्ससाठी यायची. सो माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं. हे करत असताना कुठल्याही प्रकारे ऑडियन्सला म्हणजे ह्याच्यामध्ये काही त्रुटी येणार नाही किंवा त्यांना काही त्या म्हणजे एंटरटेनमेंटमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही असं बघून ते आम्हाला शूट करायला लागतं. हे मोठं चॅलेंज ॲक्च्युली या केसच्या दरम्यान होतं. आणि कसं आहे, कन्सिस्टंटली जवळजवळ केस ही म्हणजे आमच्या स्क्रिप्टच्या पेजेसमध्ये म्हटलं तर जवळजवळ अठ्ठावन्न पेजेसची केस आहे.
बापरे!
अठ्ठावन्न पेजेसची केस शूट करणं म्हणजे आर्टिस्टच्या मुवमेंट्स, आर्टिस्टच्या कंटिन्युटीज, त्याच्यानंतर पाठांतर करून त्यांनी ते परफॉर्म करणं, ते त्याच इंटेन्सिटीने परफॉर्म करणं, जे आपण पहिले ओपनिंगला केसच्या करतो ती शेवटपर्यंत त्याचा इंटरेस्ट टिकून ठेवणं, हे सगळं मोठं चॅलेंज असतं या याच्यामध्ये. त्यात अमित भानुशाली जो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की तो मराठी आर्टिस्ट नाही आहे, तरी पण नाही ना त्याने खूप चांगल्या पद्धतीने या केसच्या दरम्यान त्याचं पाठांतर आणि ज्या पद्धतीने परफॉर्म केलं आहे, it is really good.
Yes. पण सर खऱ्या आयुष्यात असं कोणी येऊन भेटतं का आणि असं बोलतं का, सर तुम्ही ही मालिका सध्या दिग्दर्श अ, दिग्दर्शन करतात या मालिकेचं, तर सर तुम्ही प्लीज हे असं घडवा ना, हे असं करा ना.
बापरे, असं तर म्हणजे खूप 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 ठिकाणी येतं. म्हणजे आपल्या ने नेटवरती पण खूप ठिकाणून फीडबॅक येतो आणि सोशल मीडियावरनं पण हे कळतं. पण कसं असतं, हा इंटरेस्ट म्हणजे खूप ठिकाणून सांगितलं आता आता बास झालं, आता तुम्ही या पद्धतीने करा किंवा त्या पद्धतीने करा, तुमचं सजेशन ऑलवेज welcome असतात. पण कुठे ना कुठेतरी आम्हाला त्याचा एक इंटरेस्ट टिकून ठेवायचा असतो. की एक गोष्ट जी आम्ही ज्या प ज्या ज्या टप्प्यांनी सांगतोय त्याचा एक टप्पा आमचा ठरलेला असतो आणि त्याचं एक ड्युरेशनही ठरलेलं असतं. सो ती त्याच पद्धतीने आम्हाला उलगडत न्यायला लागते. पण खूपदा असं पण होतं की तुमच्या सजेशनवरती आम्ही सगळे डिसिजन घेत पण असतो, तुमचं ऐकत पण आम्ही असतो आणि त्या पद्धतीने पण आम्ही जात असतो. कदाचित त्याचमुळे आम्ही ही तीस तारीख आधीच डिक्लेअर केली तुमच्या सांगण्यावरनं की तीस तारखेला नक्कीच हा रिझल्ट लागेल.
येस. पण हा सर तुमच्यासाठी दोन वर्षाचा प्रवास एकंदरीत कसा होता?
खरं सांगायचं तर खरंच खूप इमोशनल होतं. अं, tharla tar mag ही दोन वर्षापूर्वी सुरू झालेली सिरियल आणि आज ती जवळपास साडेआठशे भागापेक्षा जास्त भाग टेलिकास्ट झालेले आहेत तिचे. आणि कन्सिस्टंटली या सिरियलला प्रेक्षक तुम्ही जो आशीर्वाद दिला, तुम्ही जे आमच्यावर प्रेम केलं, त्याच्यामुळे कन्सिस्टंटली ती नंबर वनला सिरियल. आजपर्यंत मराठी टेलिव्हिजनमध्ये इतकी कन्सिस्टंटली नंबर वन राहिलेली ही कदाचित पहिलीच सिरियल असेल. सॉरी, मी मध्ये काही चुकलेलं असेल, पण माझ्या अंदाजे तरी हीच एक अशी सिरियल आहे की जी कन्सिस्टंटली नंबर वन आहे. आणि ह्याचं पूर्ण श्रेय माझ्या अख्ख्या टीमला जातं, ज्याच्यामध्ये आमचे रायटर आहे, आमच्या चॅनलमधली मोनिका, शमा, सुचित्राताई, अं, शिल्पाताई, अं, आमची अश्विनी, जिने यांनी सगळ्यांनी जो एक इंटरेस्ट या पूर्ण अ, या गोष्टीचा टिकून ठेवला, ते खरंच हॅट्स ऑफ आहे. म्हणजे मीटिंगला गेल्यानंतर मला स्वतःला असं व्हायचं, अरे हा आता काय आहे नवीन, आता आपल्याला काय दाखवायचं आहे. जो इंटरेस्ट मला वाटतो ना, ज्या क्षणाला तो मला वाटतो तेव्हा माझ्या डोक्यात कन्फर्म असतं की हा ऑडियन्सला पण वाटणार. आणि ते शूट कधी करीन ह्याचा जेव्हा मला इंटरेस्ट असतो ना, तेव्हा मला असं हे डेफिनेटली असं वाटत असतं कुठेतरी तो ऑडियन्सला पण बघताना मजा येणार. सो माझ्यासाठी हा आ- दोन अडीच वर्षांचा सिक्वेन्स शूट करणं हा माझ्यासाठी चॅलेंज आणि लर्निंगचा पण होता ॲज अ दिग्दर्शक म्हणून. कारण माणूस हा प्रत्येक अ, क्षणामध्ये आपण नवीन गोष्टी शिकत असतो. यापूर्वीच्या जेव्हा मी कधी सिरियल्स केलं तर त्यात मी कधी कोर्ट ड्रामा कधीच शूट केलेला नव्हता. जेव्हा ही पहिल्यांदा मी सिरियल सुरू केली तेव्हा मी court drama as a director म्हणून शूट करायला घेतला पहिल्यांदा. सो माझ्यासाठी पण खूप गोष्टी लर्निंग्सच्या होत्या. कॅरेक्टर्स बिल्टअप करण्यासाठी पण नवीन पद्धतीची कॅरेक्टर्स होती माझ्या पुढे. अ, वेगवेगळ्या, म्हणजे आता अमितसारखा मुलगा आहे ज्याच्याकडनं काम काढून घेताना, म्हणजे Amit is a good artist but त्याची लिमिटेशन्स मराठी नसल्याची होती. सो माझ्यासाठी ती पण एक मोठं चॅलेंज होतं. या सगळ्यांकडनं बारकावे, गोष्टीमधलं असणार इमोशन, इंटरपर्सनल रिलेशनशिप हे ह्या सिरियलला सगळ्यात जास्त वर्क झालं. आणि तेच मला असं वाटतं की म्हणजे आजी आणि sayali असेल, अं, अर्जुन आणि सायलीमधला रोमॅन्स असेल, हे करत असताना हेच सगळ्यात मोठं चॅलेंजिंग होतं की हे कुठेही लु हे न होता आणि सेम टाईम सस्पेन्स असणारी एक सिरियल आहे जिचं कोर्टशी कनेक्शन आहे आणि ते पण फ्लो होत राहायला पाहिजे. अं, हीच सगळी केमिस्ट्री कदाचित वर्क झाली असेल.
हो, पण आम्ही या मालिकेत जेव्हा बघतो ना तेव्हा खूप ट्विस्ट अँड टर्न्स दिसतात. तुम्हाला एखादा शूट करताना असा कोणता ट्विस्ट होता जो करणं खूप एन्जॉय केलं तुम्ही, की अरे हा हे आपण शूट करतो आणि हे मी स्वतः एन्जॉय करतो, असा एक असा कोणता भाग होता?
अं, मोस्ट ऑफ the time सगळेच ट्विस्ट अँड टर्न्स मला म्हणजे चॅलेंजेस होते प्रत्येक वेळेस, हे कसं दाखवायचं आणि आता हे कशा पद्धतीने करायचं आपल्याला. अं, सगळेच ट्विस्ट अँड टर्न्स माझ्यासाठी, म्हणजे असं काही स्पेसिफिक कुठलं सांगता नाही येणार मला की म्हणजे वाचनात आलं की असं वाटायचं की अरे आता हे कशा पद्धतीने करायचं, एक नवीन चॅलेंज कायमच अ, अ, समोर असायचं.
tharla tar mag हे तुमच्यासाठी काय आहे? Is equal to आपण असं म्हणतो ना, एका शब्दात.
सक्सेस.
वा. पण अशा या tharla tar mag म्हणजे जी आता एक टॉपला आहे आणि मला असं वाटतं ती पहिल्या दिवसापासून टॉपला आहे, त्याला त्या मालिकेला पण दिग्दर्शन करणं आणि तसंच एक प्रोडक्शन हाऊस आपल्याला सपोर्ट करणं हे एक दिग्दर्शकाला किती इम्पॉर्टंट.
खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आदेशदादा आणि सुचित्राताईंनी ज्या पद्धतीने मला बॅकिंग केलं आहे हे ही अ, सगळ्या शूटिंगच्या दौरान आणि या सगळ्या ह्याच्या दरम्यान, तर ते खरंच मला माझ्यासाठी <clears throat> म्हणजे त्यांचा सपोर्ट आहे. त्यांनी ज्या पद्धतीने ॲज अ प्रोड्युसर म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे मी ह्या छान पद्धतीचे सिक्वेन्सेस आजपर्यंत शूट करू शकलो. आणि even from the channel point of view Satish sir, Monika, Kshama हे पण तिघांनी कायम मला या लेवलवरती सपोर्ट केला आणि सगळ्याच लेवलवरती त्यांनी सपोर्ट केला. आणि अ, कसं असतं, माझ्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंजिंग काय होतं माहिती आहे का? स्क्रीन प्ले आम्ही जेव्हा वाचायचो चॅनलच्या ऑफिसमध्ये, सगळेजण प्रत्येकजण त्यांचं इनपुट द्यायचे, प्रत्येकजण त्यात गोष्टी सांगायचे. सतीश सर सांगायचे, मोनिका मॅम सांगायच्या, अ, क्षमा सांगायची, अश्विनीने तिच्या पद्धतीने लिहिलेलं असायचं, प्रोड्युसर. सो तिथे एक ना पिक्चर क्रिएट व्हायचं आणि माझ्या पोटात गोळा यायचं,
हे आपल्याला
कारण अपेक्षा सगळ्यांच्या त्या रूममध्ये ना क्रिएट झालेल्या असायच्या आणि भीती कायम असायची. मी खोटं नाही सांगणार, ह्या सी ह्या अख्ख्या जर्नीमध्ये जेव्हा जेव्हा कधी पण मोठे सिक्वेन्स आले ना, तेव्हा आदल्या दिवशी रात्री माझ्या पोटात गोळा असायचा, कारण अपेक्षा असायच्या.
हो.
नंबर वनची तर अपेक्षा आहेच, ॲट सेम टाईम तुम्हाला ही गोष्ट तिथपर्यंत पोचवायची जी सगळे एक्सपेक्ट करतात, माझे सगळे मेट्स एक्सपेक्ट करतात, आपण कुठेतरी कमी पडलो तर ही भीती दिग्दर्शक म्हणून, कारण प्रत्येकाने पेजवरती बघितलेलं असतं आणि वास्तवात जेव्हा ते उतरवायचं आहे स्क्रीनवरती, तिथे जर आपण कमी पडलो तर ही साय कायम आदल्या दिवशी रात्री वाटणारी भीती होती.
येस. हो.
पण स्वामी कृपेने, स्वामींनी कायमच मला याच्यात मार्गदर्शन करत आलेत आणि त्यांच्यामुळे मी ही सिरियल माझ्या परीने उत्तम करण्याचा प्रयत्न केला.
येस, पण स्वामींची हीच कृपा आहे म्हणून आज ही टॉप वन सिरियल आहे.
येस, ही फक्त आणि फक्त स्वामी कृपेने चालणारी सिरियल आहे, कारण मी स्वतः स्वामींना खूप फॉलो करणार आहे आणि मी अ, कदाचित एखाद्याला खोटं वाटेल, स्क्रिप्ट वाचत असताना काही आयडियाज आपल्याला तुमच्या मनामध्ये येत असतात, काही रिॲक्शन तुमच्या मनात येत असतात, त्या कुठून येतात? त्या कुठून येतात तर त्या वरतून येतात, त्या स्वामींकडनं येतात, हे मी मानणार आहे. आणि त्यांच्याच कृपेने आणि त्यांच्याच आशीर्वादाने सिरियल चालते.
पण आता मी सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला thank you म्हणते, कारण तुम्ही खूप आमचं एंटरटेन करतात. मला एक सांगा, तुम्ही जेव्हा स्वतःची ही सिरियल जेव्हा टॉपला असते आणि ती पाहता, तेव्हा तुम्ही प्रेक्षक म्हणून त्यात काय एन्जॉय करता?
सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे ना, म- खूपदा असं घडतं, म- मला सगळेच जण म्हणतात, मी जेव्हा मॉनिटरवरती बसलेलो असतो आणि काही इमोशनल सीन्स असतात ना, तेव्हा मला खरंच रडायला येत असतं मॉनिटरवरती. मी सीन वाचत असताना मला डोळ्यात पाणी येतं, जेव्हा मी परफॉर्मन्सेस बघत असतो तेव्हा पाणी येतं, आणि जेव्हा माझ्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा मी स्वामींचे आभार मानतो की मला माहिती आहे माझ्या प्रेक्षकांना हे आवडणार, कारण ते इमोशन वरतून त्यांनी दिलेली असते. आणि माझ्या घरी पण हे बघत असताना सेम रिॲक्शन असते आणि तिथे मी समजतो हा सक्सेस आहे आणि हा मी हा स्वामींचा आशीर्वाद.
वा, नक्कीच. आणि thank you so much sir, असंच आमच्या सगळ्यांचं एंटरटेनमेंट तुम्ही ने नेहमीच करता आणि यापुढेही करत राहा. Thank you so
Thank you, thank you, thank you. आणि अशीच आमची सिरियल बघत राहा रोज सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेआठ वाजता स्टार प्रवाहावरती. आणि असाच आशीर्वाद ह्याच्याही पुढे देत राहा. केस संपली तरी त्याच्यापुढे अजून मेजर ट्विस्ट अँड टर्न्स आहेत जे बघायला तुम्हाला नक्की आवडेल.
thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.